स्त्री म्हणजे शक्ती आणि संधी मिळाली तर ती स्वतःचा विकास नक्की करते. ह्या ओळीचं खरं उदाहरण आहे मधुरा. बदलापुरातील वालिवली नाका या गर्दीच्या ठिकाणी तिने तिच्या बेकिंगच्या स्वप्नांना खरं केलं आहे. पाच वर्षांपूर्वी घरातून छोटासा बेकिंगचा व्यवसाय सुरू केला, पण मधुरा नुसती घरी बसून राहिली नाही. तिने हिंमत दाखवली आणि थेट रस्त्यावरती स्टॉल लावला. ऊन असो, पाऊस असो, मधुराचा स्टॉल कधीच बंद नव्हता. तिने तिची मेहनत कधीच कमी होऊन दिली नाही. ह्यामुळे आज तिचा स्टॉल आजूबाजूच्या भागात खूपच प्रसिद्ध आहे. तिच्या हातातील गोडवा आता यशाचा स्वाद बनला आहे. मधुराचा विकास केवळ पैशातच नाही, तर तिच्या वाढलेल्या आत्मविश्वासात सुद्धा दिसतो. आता तिचं पुढचं स्वप्न आहे एक सुंदर आणि मोठं दुकान सुरू करायचं. मधुराचा प्रवास दाखवून देतो की महिलांना केवळ एका संधीची गरज आहे. यशाचा मार्ग त्या स्वतः शोधतात. आणि हो, मधुराचा हा गोड प्रवास जवळून अनुभवायचा असेल तर तुम्हीही एकदा वालिवली नाक्यावरील तिच्या स्टॉलवर नक्की या. संध्याकाळी साडेपाच ते दहा दरम्यान हा स्टॉल उघडा असतो. प्रतिनिधी तन्या कुलकर्णीसोबत बदलापूर न्यूज, बदलापूर.
नमस्कार बदलापूरकर, आज आपण आहोत वालिवली नाक्या येथील. महिलाला संधी भेटली तर महिला नक्कीच त्या संधीचं सोनं करते. आज अशीच एक महिला उद्योजिका आपल्यासोबत आहे, ते म्हणजे मधुरा खांबळेकर. त्यांचा एक छोटासा. नमस्कार बदलापूरकर, आज आपण आहोत वालिवली नाक्या येथील. महिलाला संधी भेटली तर महिला नक्कीच त्या संधीचं सोनं करते. आज अशीच एक महिला उद्योजिका आपल्यासोबत आहे, ते म्हणजे मधुरा खांबळेकर. त्यांचा एक छोटासा. नमस्कार बदलापूरकर, चीज केकचा स्टॉल आहे, तर आज आपण त्यांच्याकडनंच एक संवाद साधूया आणि त्यांची ही जर्नी आपण जाणून घेऊया. काय बोलाल मॅडम, थोडक्यात आपला परिचय द्या आपल्या अ, नागरिकांना.
अ, नमस्कार बदलापूरकर, मी मधुरा महेंद्र खांबाळेकर. मी होमबेकर आहे आणि गेल्या पाच वर्षापासून मी बेकिंगमध्ये अ, माझं करिअर सुरू केलेलं आहे. अ, आणि आपला अ, हा स्टॉल जो आहे मी चालू केला आहे छोटासा, जिथे माझे अ, सगळे प्रोडक्ट कस्टमरपर्यंत पोचू शकतील. आणि अ, इथे आपला चीज केकसोबत आपल्याकडे अ, जार केकसुद्धा अवेलेबल आहेत, ब्राउनीज अवेलेबल आहेत आणि हे केक पॉपसुद्धा अवेलेबल आहे, जे रिझनेबल रेटमध्ये कस्टमरपर्यंत मी फ्रेशली बेक सगळं पोचवते. अ, तर ह्या माझ्या स्टॉलवर नक्की व्हिजिट करा तुम्ही.
किती वर्षांपासून आपण बेकरी या क्षेत्रात आहात आणि किती वर्ष झाले की तुम्ही इथे स्टॉल लावताय?
ओके, अ, म्हणजे मी पाच वर्ष झाले बेकिंगमध्ये आहेत. मी घरातूनच पहिलं ऑर्डर घेत होते, म्हणजे केकचे जे ऑर्डर्स आहेत ते घेत होते फक्त. आणि हे गेले वर्ष वर्ष झालं मी स्टॉलच्या ह्या कन्सेप्टमध्ये भाग घेतला आहे. त्याच्या आधी मी लोटस पॉईंटला सुद्धा माझा स्टॉल लावत होते. खूप छान रिस्पॉन्स होता कस्टमरचा चीज केकसाठी आणि म्हणजे सगळं फ्रेश मिळते म्हणून कस्टमर खूप व्हिजिट करत होते आणि छान रिस्पॉन्स मिळत होता. पण काही कारणास्तव मला तिथून स्टॉल काढावा लागला. त्यानंतर पावसामुळे मी अ, चालू नाही केलं. पण आता हे जवळ दोन आठवडे झाले मी स्टॉल चालू केला आणि कस्टमरचा भयंकर चांगला रिस्पॉन्स मिळतोय मला. अक्षरशः दोन तासात माझा स्टॉल हा रिकामी झालेला असतो. कस्टमर रिटर्न जात आहेत. मी त्यांना पुन्हा सांगते की तुम्ही दुसऱ्या दिवशी नक्की व्हिजिट करू शकतात.
तर त्यासाठी बदलापूरकरांचे खूप खूप आभार की मला इतका छान प्रतिसाद तुम्ही देताय आणि असंच माझ्या स्टॉलला व्हिजिट करत राहा आणि माझ्या प्रोडक्टचा म्हणजे आस्वाद घ्या.
तर आपल्याकडे काय काय व्हेरायटीज ठेवतात आपण?
आपण आपण सध्या स्टॉलवर जे आहेत जार केक आहे दोन फ्लेवरमध्ये अवेलेबल असतात. चॉकलेट फ्लेवर कंपल्सरी असतो आणि आपल्याकडे जे आहे सुरुवातीला मी दाखवते की सध्या स्टॉलवर आहे जार केक अवेलेबल असतात. हे चॉकलेट फ्लेवरमध्ये असतात, हे डेली चॉकलेटमध्ये असतात अवेलेबल. आणि हे आहेत व्हेनिलामधले आहेत, जे पायनॅपल, स्ट्रॉबेरी असे वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये डेली अवेलेबल असतात. सोबतच आपल्याकडे चीज केक आहेत. हे अप्रॉक्स हंड्रेड ग्राम्स चे चीज केक आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याकडे तीन फ्लेवर सध्या अवेलेबल आहेत. बिस्कॉफ आहे, ब्लूबेरी आहे आणि नटेला आहे. आणि सोबतच चॉकलेट ब्राउनी अवेलेबल आहेत. आणि हे सगळं रिझनेबल रेटमध्ये फ्रेशली बेक आणि होममेड टेस्टचं सगळं अवेलेबल होणार आहे तुम्हाला. आणि याचे प्राइजेस पण खूप म्हणजे मिनिमल ठेवलेले आहेत. थर्टी रुपीजपासून म्हणजे टेन रुपीजपासून हे केक पॉपसुद्धा आहे, ते टेन रुपीजपासून आहे स्टार्ट. आणि हे सगळं हे जे आहे ते माझं हॉट सेलिंग प्रोडक्ट आहे, जे सर्व मुलांना भयंकर आवडतं. म्हणजे अक्षरशः माझं हे पंधरा वीस मिनिटात हे कधी कधी खाली होऊन जातो स्टॉल.
आपल्या स्टॉलबद्दल बदलापूरकरांना अजून काय माहिती द्याल?
ओके, आपल्या स्टॉलवर जे आता अवेलेबल आहे ते प्रोडक्ट तर मी तुम्हाला सांगितले आहेत. त्या व्यतिरिक्त मी घरातून सुद्धा ऑर्डर्स घेते केक्सच्या, जिथे तुम्हाला अगदी थ्री हंड्रेडपासून चे चार्ज म्हणजे चार्जेस आहेत अवेलेबल. ती तीनशेपासून तुम्हाला स्टार्ट होणार आहेत. अगदी अर्धा किलोपासून म्हणजे पाव किलोपासून सुद्धा आपल्याकडे केक अवेलेबल होणार आहेत. ते अगदी पाच किलोपर्यंत सुद्धा तुम्ही ऑर्डर्स देऊ शकता. कस्टमाइज केक असणार, अप्रतिम डिझाईनमध्ये तुम्हाला सगळे केक्स अवेलेबल होतील. आणि सोबतच बेंटो केक्स, पाव किलोचे केक्स आणि हे जार केक वगैरे बल्क ऑर्डरसुद्धा आपण ॲक्सेप्ट करतो. तर तुम्ही ती ऑर्डरसुद्धा देऊ शकता. तुमच्या बर्थडे पार्टीमध्ये तुम्हाला रिटर्न गिफ्ट किंवा लहान मुलांना द्यायचं असेल किंवा स्कूलमध्ये तुम्हाला डिस्ट्रीब्यूट करायचं असेल मुलांना, तर तुम्ही बल्कमध्ये सुद्धा मला ऑर्डर देऊ शकता केक पॉपसाठी, जार केकसाठी. आणि तसे आपण ऑर्डर एक्सेप्ट करतो. आणि आता आपला सध्या जो स्टॉल आहे तो बारवी डॅम रोडला, वालिवली नाका, बारवी डॅम रोड, बदलापूर वेस्टला आहे. टुवर्ड्स जो अंबरनाथला रस्ता जातो, जिथे आपलं घाटी घाटी टाईप आहे, म्हणजे वरती चढाव आहे, त्याच्या जवळच आहे. आणि इथे श्रीजी गार्डन आणि वरुण हेरिटेज हे दोन बिल्डिंगच्या अगदी समोरच आहे. ही छत्री तुम्हाला दिसेलच, तुम्ही लगेच नोटीस करू शकता माझा स्टॉल. आणि सध्या म्हणजे माझे ह्या स्टॉलची एक रील मी टाकली होती, ती भयंकर व्हायरल झाली. कस्टमरने खूप त्या रीलला प्रतिसाद दिला आणि मला व्हिजिट पण केलं. तर तुम्ही सुद्धा मला तसाच रिस्पॉन्स द्याल अशी अपेक्षा आहे.
तुमच्यापर्यंत संपर्क कसा करायचा?
जर तुम्ही माझ्या स्टॉलला तर व्हिजिट करू शकता, तेव्हा आपण कॉन्टॅक्ट नंबर देऊच, पण सोबत तुमच्या प्रेक्षकांना सुद्धा मी माझा कॉन्टॅक्ट नंबर देते, जेणेकरून तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. तर माझा नंबर आहे nine five nine four double eight seven zero eight three, Madhura Khambalekar, home baker. आणि माझा पाच वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, तर तुम्ही नक्की माझ्याकडे एकदा तरी ऑर्डर देऊन ट्राय करू शकता.
धन्यवाद.
Thank you.